सकाळपासून उपाशी बाबा. आज कुणी काय बकरं बिकरं काय आहे ना काय? कोणी आलं म्हणजे जरा जमन. हा, अरे आले आले, दोघं आले ते बघू तरी.
काय राव, लग्न वय नाही, काय वय नाही राव, नोकरी पण तो दे नाही, समजा भविष्यवाला भविष्यवाला बदणार राव.
अरे भविष्याला कोण नाही रे, पण एक माणूस आहे बघ.
चल बरं, आपण जाऊ तर.
पण पैसे लागते ना बा.
किती?
काय माहिती आता ते किती माणसं मागवतोय काय माहिती.
बरं चल.
तो काम 100% होईल पण.
बरं चल ना म्हणताय.
पैसे द्यावं लागतं. राम राम.
राम राम दादा.
मी शाहरुख दादा.
दादा, मी रोहित.
तुला नाही ओळखी ते. हे दादा आलेत मी तुमच्याकडे. ते आपलं भविष्य म्हणत होता, भविष्य बघायचं, भविष्य म्हणलं आणलं तुमच्याकडे.
भविष्य बघायचं का?
हो.
बस.
समोर बस, समोर असं इकडं समोरून घे खुर्ची. अगं असं.
हो, बरोबर. असं कर, हे हाताने कर.
हात पुरत नाही.
वरे बघ. आणखी जीभ बाहेर काढ. घे मध्ये. बस खाली. काय नाव आहे तुझं?
रोहित भाले.
कोणत्या गावचं?
मी बीड.
बीड म्हणजे प्रॉपर काय?
प्रॉपर राजुरी.
हा.
राजुरी.
काय करतो काम धंदा?
मी सर काम नाही तरी दादा, सध्या मला कामालाच तोंड लावायचं नाही सध्या, तर त्याची आम्ही तुमच्यावर आलो.
मग नेमकं तुझं भविष्य बघायचं का तुला काम धंदा?
भविष्य बघायचं.
काम धंदा?
काय काम धंदा लागेल ना दादा.
भविष्य बघायला काम काय लागेल ते सगळं सांगा.
सध्या काय काम करतो तू?
सध्या मी सध्या काय नाही सध्या.
सध्या काहीच करीत नाही का मग?
खरं खरं सांग.
सध्या मी तो बीडमध्ये चालतो रुपये इथे.
काय याची साफसफाई?
टेबल बिबलं.
कोणाची?
होती ना ते.
कोर्टात?
हां.
हा हा बरं सांग स्पष्ट स्पष्ट आताच.
लाजच नाही. बघ इकडं पाय पाय पाय, तुझ्यासारखेच हातात काय दिसणार नाही.
हे वेगळेच बघायचे, ते दुसरे हात घेते ते पाय डायरेक्ट.
तू 4-5 वर्षापूर्वी डोक्या पडला होता का? तेव्हापासून तू असं करतो ना.
कडक इलाज द्या, एका झटक्यातच नोकरी आणि सगळंच.
त्याचं नाव आहे रोहित, आडनाव आहे भाले.
हां.
राहणार आहे तो नवगण राजुरीचा, जिल्हा बीड.
हां.
कोर्टामध्ये टेबल बसायचं काम करतोस.
हो.
सध्या लय परेशान आहेस.
बराबर का?
हो.
नोकरी नाही.
हो.
लग्न व्हाय नाही.
बरोबर.
आईबाप चिडतेत.
हो.
उशिरा उठतोस.
हो.
संध्याकाळी लवकर घेतोस, पण रातभर मोबाईलवर डवचितोस.
हो.
रातच्या 3-3:30ला झोपतोस.
हो.
घरचे सोडून सगळ्याला तुझा लय ताण आहे.
हं.
आईबाप म्हणते तू मेलला बरा.
हं.
खरं खोटं आहे?
खरं आहे ना.
तुझं काहीच होऊ शकत नाही. भिकार चोटावला. उठ, उठ इथला, उठ.
<laughs> नाही दादा, काहीतरी इलाज द्या ना.
उठ. हे काम धंदा करीत नाही, ह्याला काय द्यायचं? हं?
नाही म्हणजे काहीतरी सांगा ना, त्यासाठी आलोय तुम्ही. पैसे घ्या तुम्ही, पैसे दे रोहित. हा.
तुला मेहनत करावं लागेल.
काय करा?
करशील?
हो, तरी ना.
आफ्रिकेमध्ये 2-3 दिवसाला एक हत्ती मरतोय बिना पाण्याचा. तुला फक्त हत्ती गाडायचं.
आफ्रिकेत ध्यानात धर रे, लिहून घे.
ते नाही ते
नाही ना.
करतो का?
हं.
5,000 रुपयाला तो एक हत्ती, दिवसाचे दोन हत्ती गाडायचे आणि 10,000 रुपये कमवायचे. जाऊ उद्या ये.
पैसे तुमचे काही देणगी?
नाही, काही गरज नाही. ते हत्ती गाडला की मला फोन लाव.
बरं.
हं?
बरं, चल.
आणि लग्नाचं?
लग्न होत नाही त्याचं.
हा.
लग्न रेषच नाही लग्नाची. नाराज नाराज होऊ नको, पण तू लग्नाचा योग नाही.
हाताने मारलो.
मुश्किल आहे. मुश्किल आहे म्हणजे तुझं लग्न होणारच नाही.
मग आता?
काय हो, तुला गोरं बी केलं प्लास्टिक सर्जरीने तरी बी होऊ शकत नाही. लय अवघड. मग ती लग्नाची जी रेष आहे का, ती चट मोडलेली आहे.
कसं काय? हम्म. पुसून गेलेली.
त्याला एक पर्याय आहे.
काय?
ते लय हार्ड आहे, ते करणार नाही.
नाही, करतो ना.
काय सांगा ना.
करतो
सांगा तुम्ही.
नाही, लय मुश्किल आहे ते. हो,
नाही नाही, सांगा ना.
सांगा सांगा ना बाबा.
ह्याच्याने होणारच नाही.
सांगा.
सांगा ना.
लय कडक आहे.
सांगा ना.
तू नाही करू शकत ते.
सांगा ना पण.
पाया पड एकदा बाबाची.
नाही नाही, राहू दे, काय नाही. तुला जवळजवळ 3-3.5 वर्ष उपाशी राहायचं.
सांगा. काय?
3-3.5 वर्ष उपाशी.
काय?
वर्ष उपाशी राहायचं.
हे असताच आहे बाबा.
मग ते तर कडक उपास त्याचेच आहेत ना.
आणि मग फळ आहे का नक्की?
100%. पण 3.5 वर्ष तुला पाणी प्यायचं नाही ना, काय खायचंय ना.
बाबा मरण राव येऊ.
मग ते तर मग जगला तर लग्न, मेला तर असं बी तो बगर लग्नाचा मरणारच आहे ना.
नाही तर? आहे का मंजूर?
3.5 वर्ष.
आहे का मंजूर?
लय कडक म्हणाले बाबा.
हा.
पाण्यासाठी पैसे नाही म्हणल्यावर माणूस मरल ना.
बाबाला काही पैसे देऊन बघ, कमी झाले तर.
तो पाणी पाणी पी ना संध्याकाळी, तुला काय अडचण नाही. एखाद्या टाइम पाणी प्यायला ठीक आहे, पण खायचं काहीच नाही. पाणी बी कसं प्यायचं माहिती आहे का?
हं.
एक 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 घोट.
हं.
दिवसाला एक घोट प्यायचा आहे.
बाबा, काही पैसे दिले तर कमी नाही होणार?
नाही बाळा, ते ते कडक आहे एकदम. त्याच्या हातात हे काय काय दिसते का तुम्हाला? काय आहे का?
नाही, बुजली ना.
हे तर आहे का काय?
बुजली, रेषच गेली.
हा, मग वापस आणायसाठी तुला 3.5 वर्ष तपश्चर्या करावं लागेल.
दिवस रात्र.
दिवस रात्र तपश्चर्या म्हणजे तपश्चर्या करायची नाही, हेच उपाशी राहायची तपश्चर्या करायची.
हा ना.
बघ, राहिला तर जगला तर जगला, नाही तर संपला विषय. या तुम्ही आता, मला दुसरे एक कस्टमर येते, बघू दे दुसऱ्याचं बी. तुमचं काय, तुझं काय?
बाबा, अजून संध्याकाळी एकदा बघायचं उकरून भविष्य.
काय नाही, सगळं बघितलं, काय राहिलं नाही त्यात.
एकाच याच्यात. चला मग. वापस कवा यायचं बाबा?
ते पैसे दिले नाही माझे.
हो बाबा, किती द्यायचे तुमचे?
माझे का 1550 रुपये.
तर दुसऱ्या टाइमला देऊ ना.
दुसऱ्या टाइम द्यायचा का?
हा, मग कवा यायचं?
संध्याकाळी या.
आजच?
हम्म.
बरं बरं.